गिरी गोसाई भटक्या जमाती समाजाला राहण्यासाठी जागा व घरकुल देण्यात यावे, भीम आर्मी संघटनेचे वसमत तहसीलदारांना निवेदन. एकीकडे अमृत महोत्सव साजरा, तर इकडे सुविधांविनाच करावा लागतोय गोरगरिबांना झोपडीतच गुजारा. जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील माळवटा परिसरात वर्षानुवर्ष वास्तव्यास असलेल्या गिरी गोसाई भटक्या जमाती समाजाला तात्काळ जागा व घरकुलाचा लाभ देण्यात यावा, तसेच मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी भीम आर्मी संघटनेच्या वतीनं आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आली. या संदर्भात भीम आर्मी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मास्टर महेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केलं. यावेळी जिल्हा सचिव किशनभाई खरे, मार्गदर्शक कैलास कुंटे, प्रदीप ढगे, सुभाष इंगोले, धम्मानंद आवटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर माळवटा येथे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून गिरी गोसाई भटक्या जमातीचे अनेक कुटुंब वास्तव्यास असूनही त्यांना अद्याप शिक्षण, वीज, पाणी, लाईट तसेच घरकुल यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागत आहे. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ या समाजापर्यंत पोहोचलेला नसल्याने त्यांचे दैनंदिन जीवन अत्यंत हाल अपेष्टांचे झाले आहे. या समाजातील मुलांच्या शिक्षणावरही याचा विपरीत परिणाम होत असून कायमस्वरूपी निवासस्थान नसल्यामुळे शासकीय लाभ मिळण्यात अडथळे येत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे तात्काळ जागा मंजूर करून घरकुल योजना, वीज, पाणी व इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी ठाम मागणी करण्यात आली. आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वसमत तहसील कार्यालयात हे निवेदन सादर करण्यात आलं आहे. तर यावेळी भीम आर्मी संघटनेचे पदाधिकारी व भटकी जमातीतील रमेश गिरी, तातेराव गिरी, आकाश गिरी, वनिता गिरी, मंगलगिरी, पूजा गिरी, कुंतागिरी, विकास गिरी, राहुल गिरी, सुनीता गिरी, गणेश गिरी आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. तहसील प्रशासनाने या मागण्यांची दखल घेऊन लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करावी, अशी अपेक्षा यावेळी निवेदनावर व्यक्त करण्यात आली आहे. दखल न घेतल्यास आम्ही तहसील कार्यालयासमोर आंदोलन अथवा आमरण उपोषण करू, असं देखील निवेदनावर नमूद करण्यात आलं आहे. तर पाहूयात यावेळी माध्यमांशी बोलताना जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी काय वक्तव्य केलं. आपल्या सक्षम लोकशाही चॅनलवर विभागीय प्रतिनिधी रवी कुंटेसह ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर.
मत ह्या ठिकाणी तहसीलदार अ, साहेब यांच्या अ, यांना निवेदन देण्यात, भीम आर्मीच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आलेले आहे. वीस ते पंचवीस वर्षापासून पासून ही भटकी जमात गिरी गोसाई उदरनिर्वाहासाठी माळवट्या इथे गायरानामध्ये राहत आहेत. आतापर्यंत त्यांना राशन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही आणि कुठली जागा नाही. पुन्हा त्याच्या लेकरा लेकराच्या शिक्षणाचा मुद्दा आहे, त्यांना लेकराला शिक- शिक्षण सुद्धा भेटणार झाले. यांची आणि आमची सर्व भीम आर्मीच्या माध्यमातून आमची एकच मागणी अशी आहे की बाबा त्यांना एकीकडे अमृत महोत्सव साजरा करायचा आणि एकीकडे आज बी यांच्या म- पूर्ण यांच्या परिवाराला भटकंती अवस्थेमध्ये राहावं लागाले. त्याला घर नाही, पाणी नाही, लाईट नाही, <clears throat> त्याच्यानंतर कोणता बी व्यवसाय नाही, घर सुद्धा नाही द्यायला राहायला. तर आम्हाला शासनाला, प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आज त्यांना एक गुंठा तरी त्यांना जागा देऊन त्याचे घर बांधकाम करून द्यावे, घरकुल द्यावे, राशन कार्ड द्यावे, मतदान कार्ड त्याचे नाव नोंदणी करावी आणि त्यांच्या लेकराच्या शिक्षणाचं शिक्षण त्यांना भेटावायची सुविधा करावी. एवढा भीम आर्मीच्या वतीनं आम्ही तहसीलदार मॅडमना निवेदन देत आहे.
ओके. हा, नाव सांग.
मी साहेब रमेश गिरी, रमेश फुलसिंग गिरी, मी राहणार माळवटा. मला आज साहेब वीस वर्ष झाले तिथे. आम्हाला काय जागा नाही, आम्हाला काय लेकराला शाळा नाही, ओपन नाही, काही नाही साहेब. आम्हाला आम्हाला राहायची व्यवस्था करा साहेब, दुसरं काय नाही साहेब.
किती वर्षापासून राहतात?
आम- आम्हाला वीस वर्ष झाले साहेब तिथे राहून.
किती परिवार आहेत सगळे?
आमचा पुरा परिवार आहे पा पन्नास एक माणूस आहे, द- दहा पंधरा झोपड्या आहेत साहेब आमच्या.
काय काय सुविधा पाहिजे?
आम्हाला फक्त पाण्याची सोय आणि आम्हाला राहण्याची सोय पाहिजे साहेब, दुसरं आम्हाला काही नाही पाहिजे. आमच्या लेकरायला शाळा पाहिजे साहेब, बस राशन कार्ड पाहिजे आम्हाला.
राशन कार्ड.
आमचं काहीच नाही तिथे, ठिकाणा नाही, काय नाही साहेब. आम्हाला आज वीस वर्ष झाले, आम्ही रोज मजुरी करून खाणारे साहेब, दुसरं काही नाही साहेब. आम्हाला फक्त जाग्याची सोय करून द्या साहेब, बस, दुसरं काय नाही.
Subscribe now and press the